नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. टिप नंबर एक, कढीपत्ता जास्त दिवस साठवला तर तो काही दिवसांनी काळा पडू लागतो, तसेच वास देखील येऊ लागतो. त्यामुळे कढीपत्ता आणल्यावर छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवून त्याची पावडर बनवून ठेवावी. यामुळे वर्षभर आपल्याला कढीपत्त्याची पावडर वापरता येते आणि आरोग्याला कढीपत्त्याचे सारे फायदे मिळतात. टिप नंबर दोन, फ्रीजमध्ये भाज्यांच्या ट्रेखाली पाणी साचले असेल तर एका स्पंजच्या साहाय्याने पाणी पुसून घ्यावे. त्यामुळे फ्रीज लगेच साफ होतो आणि कोरडा देखील होतो. टिप नंबर तीन, कोणतीही भाजी बनवताना भाज्या जास्त बारीक कापू नये. त्यामुळे भाज्या जास्त शिजून जातात आणि त्यांचा गोळा होतो, तसेच दिसायला देखील तितक्याशा छान दिसत नाहीत. म्हणून भाजींच्या फोडी थोड्या मोठ्या ठेवाव्यात. टिप नंबर चार, किचनमधले किंवा घरातले कोणतेही काम करण्याचा कंटाळा येत असेल तर आवडीचे कोणतेही गाणे ऐकावे. यामुळे गाणे ऐकता ऐकता आपली कामं पटापट होतात. टिप नंबर पाच, वर्षभराच्या साठवणीच्या डाळींना कीड लागू नये म्हणून त्यात तमालपत्र, कडुलिंबाची पाने टाकून ठेवावीत किंवा उन्हाळ्यामध्येच दोन तीन वेळा छान वाळवून साठवून ठेवा. यामुळे देखील डाळी लवकर खराब होणार नाहीत. टिप नंबर सहा, प्रसादासारखा शिरा बनवण्यासाठी तुपाचा वापर थोडा जास्त करा. तसेच पाण्यात न बनवता दुधामध्ये बनवा. त्यामध्ये चारोळी, काजू, बदाम, मनुके घालावेत आणि शेवटी एक तुळशीचे पान देखील घाला. यामुळे अगदी प्रसादाच्या शिरासारखी चव घरच्या शिराला येईल. टिप नंबर सात, जर शिरा बनवताना केळी घालायची असेल तर केळी व्यवस्थित बारीक स्मॅश करूनच घालावी. यामुळे शिरामध्ये केळी दिसत नाही, पण शिरा अतिशय टेस्टी लागतो. टिप नंबर आठ, कोणत्याही गोड पदार्थामध्ये जर मनुके वापरायचे असतील तर मनुके कापताना हात व सुरी दोघेही चिकट होतात. अशा वेळेस सुरीवर थोडेसे कोरडे पीठ टाकावे आणि हाताला देखील लावावे. त्यानंतर मनुके कापून झाल्यावर धुवून तुम्ही कोणत्याही पदार्थात वापरू शकता. टिप नंबर नऊ, पत्ताकोबीची भाजी करताना जर तुम्हाला अर्धाच गड्डा वापरायचा असेल तर मध्येच दोन भाग न करता वरची पाने काढून लागेल तेवढी वापरावीत. यामुळे गड्डा जशास तसा राहतो आणि जास्त दिवस वापरता येतो. टिप नंबर दहा, तूप बनवताना शक्यतो वनस्पती किंवा बाजारातले पॅकेटचे वापरू नका, त्यात खूप भेसळ असते. घरी बनवलेले साजूक तूप आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. टिप नंबर अकरा, पांढरे तीळ देखील खराब होऊ नये म्हणून उन्हाळ्यामध्ये वाळवून हवाबंद बरणीत भरून ठेवा.
तीळ भाजून साठवू नये, यामुळे काही दिवसांनी तिळाचा वास येतो आणि तिळाचे गुणधर्म देखील कमी होतात. टिप नंबर बारा, लाकडी वस्तूंमध्ये खूप झुरळ होतात, म्हणून घरातील लाकडी वस्तू महिन्यातून दोन वेळेस उन्हात ठेवाव्यात. तसेच त्यांना शक्य असेल तर मोहरीचे तेल लावून ठेवा. मोहरीच्या तेलाच्या वासामुळे झुरळ येणार नाहीत. पावसाळ्यामध्ये मोहरीचे तेल आवर्जून लावले पाहिजे. टिप नंबर तेरा, कपाटात ठेवलेल्या कपड्यांचा वास येत असेल तर कपड्यांच्या कपाटात डांबर गोळ्या ठेवाव्यात. परंतु जर डांबर गोळ्यांचा वास आवडत नसेल तर अत्तरची बॉटल ठेवावी. अत्तरच्या वासामुळे कपड्यांना वास येत नाहीत. टिप नंबर चौदा, कुठलीही फळे शक्यतोवर फ्रीजमध्ये ठेवू नये, यामुळे फळांची चव कमी होते, म्हणून फळे बाहेरच ठेवावीत. टिप नंबर पंधरा, कोणतीही डाळ किंवा कडधान्य कोमट पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवली तर शिजायला वेळ कमी लागतो आणि गॅसची देखील बचत होते. टिप नंबर सोळा, बटाटे, वांगी, फ्लावर यांसारख्या भाज्या जास्त प्रमाणात कापल्या गेल्या असतील तर फ्रीजमध्ये एका भांड्यात पाणी घेऊन त्या पाण्यात भाज्या ठेवाव्यात. यामुळे भाज्या दुसऱ्या दिवसापर्यंत देखील तशाच ताज्या राहतात. टिप नंबर सतरा, डाळ, आमटी किंवा वरणाला तुपाची फोडणी दिली तर पदार्थाला अगदी हॉटेलसारखी चव येते. टिप नंबर अठरा, तसेच मुगाचे, टोमॅटोचे किंवा व्हेजिटेबल सूप बनवताना देखील तुपाची फोडणी द्या, यामुळे देखील सूप अतिशय चविष्ट बनते. टिप नंबर एकोणावीस, समोसे कचोरी कुरकुरीत होण्यासाठी मैद्यामध्ये थोडेसे तेल गरम करून गरम तेलाचे मोहन टाकावे, यामुळे समोसे कचोरी छान कुरकुरीत होतात. टिप नंबर वीस, पाटवडीसारखे घट्ट दही लागण्यासाठी विरजण घालताना दूध जास्त गरम नसावे किंवा खूप थंड देखील नसावे. मध्यम गरम दूध असेल त्यावेळेस त्यामध्ये दोन चमचे दही घालून छान हलवून जिथे उबदार जागा असेल तिथे झाकून ठेवावे. यामुळे सकाळी छान घट्ट दही लागलेले असते. थंड जागेमध्ये पाहिजे तसे घट्ट दही लागत नाही. टिप नंबर एकवीस, कणिक मळताना त्यामध्ये किंचित मीठ आणि साखर घालावी, तसेच थोडेसे तेल देखील घाला. यामुळे पोळ्या अतिशय मऊ, लुसलुशीत आणि चवदार बनतात. टिप नंबर बावीस, कोणत्याही सुक्या भाज्या बनवताना शक्यतो पाणी न घालता कढईवर ताट ठेवून त्यावर पाणी घालून त्या पाण्याच्या वाफेने भाज्या शिजवाव्यात. यामुळे भाज्यांची चव अप्रतिम लागते. टिप नंबर तेवीस, तसेच पातळ रश्श्याच्या भाज्या बनवताना भाजीवर अर्धेच झाकण ठेवावे, यामुळे भाजीला छान तर्री येते. तसेच भाजी शिजवून झाल्यावर देखील भाजीवर झाकण ठेवू नये, नाहीतर झाकणाचे वाफेचे पाणी भाजीत पडते आणि भाजीची चव बिघडते.
टिप नंबर चोवीस, दह्याला छान सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यामध्ये दोन तीन कढीपत्त्याची पाने घालावीत. टिप नंबर पंचवीस, आपल्या घरात उरलेला टोमॅटो केचप किंवा जुनी चिंच, लिंबू असतील तर ते फेकून न देता त्याने तांब्या पितळची भांडी घासावीत. यामुळे भांडी छान चमकतात. टिप नंबर सव्वीस, बाजारातून किराणा आणल्यानंतर डब्यात भरून झाल्यावर शिल्लक राहिलेले अर्धवट पॅकेट तसेच ठेवून न देता त्यांना फोल्ड करून रबरने पॅक करून ठेवावे, म्हणजे वस्तू एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत व खराबही होणार नाहीत. टिप नंबर सत्तावीस, बेसनाचे लाडू बनवताना चुकून साखरेचा पाक जास्त झाला असेल आणि लाडू वळवता येत नसतील तर थोडेसे कोरडे बेसन भाजून लाडूमध्ये घालावे, मग लाडू वळवावेत. यामुळे लाडू व्यवस्थित वळता येतील. टिप नंबर अठ्ठावीस, खीर बनवताना त्यामध्ये जर केसर घालायचे असेल तर डायरेक्ट खीरमध्ये न घालता थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून थोडे थोडे खीरमध्ये मिसळा. यामुळे खीर चविष्ट होईल तसेच रंग देखील छान येईल. टिप नंबर एकोणतीस, कोणताही गुळाचा गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घालावे. यामुळे पदार्थ छान चविष्ट होतो. टिप नंबर तीस, कोणतीही भाजी किंवा पदार्थ बनवताना शक्यतो खोलगट आणि जाड बुडाचे भांडे न वापरता पसरट थोडेसे पातळ बूड असलेले भांडे वापरावे. यामुळे भांडे लवकर तापते, पदार्थ देखील लवकर शिजतो आणि गॅसची देखील बचत होते. टिप नंबर एकतीस, गुळाची दशमी किंवा पराठा मऊ लुसलुशीत होण्यासाठी कणिक मळताना पाणीऐवजी दुधामध्ये मळावे. यामुळे गुळाची दशमी पराठा दोन दिवस देखील मऊ लुसलुशीत राहतो आणि चविष्ट देखील लागतो. टिप नंबर बत्तीस, एखाद्या दिवशी जर बटाट्याची भाजी उरली असेल तर त्यात थोडेसे बेसन पीठ घालून परतून घ्यावे आणि गव्हाच्या पिठात हे सारण भरून छान पराठे बनवावेत. टिप नंबर तेहतीस, पोहे बनवताना त्यामध्ये चिमूटभर साखर देखील घालावी. यामुळे पोहे नरम तर होतातच, त्याबरोबर चवीलाही अगदी छान लागतात. टिप नंबर चौतीस, राजमा मसाल्याची भाजी बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा किसून घालावा. यामुळे राजमा मसाला रुचकर होतो आणि भाजी देखील चवदार लागते. टिप नंबर पस्तीस, कोणत्याही गोड पदार्थामध्ये जर दुधाचा वापर करत असाल तर फुल क्रीम मिल्क वापरावे. यामुळे पदार्थाची चव आणि टेक्स्चर अतिशय छान येते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या किचन टिप्स सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन किचन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.